दिल्लीला अनेक वेळा गेले, पण याच्या आधी जर शेतकऱ्यासाठी दुधासाठी गेले असते तर आम्ही मान्य केलं असतं. पण दिल्लीला आता जायचं कारण काय होतं? तर तिथं पद पाहिजे होतं, तिकीट पाहिजे होती, आणि तिकीट मिळून मिळून किती मिळाली? चार. चारच मिळाली ना. सुरुवातीला काय म्हणत होते, आम्हाला नऊ तिकीटं मिळते, चार मिळाले. अहो लोकसभेलाच हीच परिस्थिती आहे, तर विधानसभेला काय असेल त्यांची परिस्थिती? अहो भाजप सोपं नाही, भाजप जवळ करताना मारून टाकता अशी परिस्थिती आहे. आणि हे लोक दिल्लीला म्हणजे पूर्वी तर पवार साहेब सत्तेत असू का नसू, साहेब फक्त फोन उचलायचे. कांद्याचा शेतकरी भेटला, ऊसाचा शेतकरी भेटला, पाण्याचा प्रश्न असेल, अजून काहीतरी दुधाचा प्रश्न असेल, दुधाचे भाव इथं पडले तर साहेब फोन करायचे आणि निर्णय केंद्रात कुठलाही सरकार असेल तर फक्त एका फोनवर काम व्हायचं. साहेब कधी कोणासमोर झुकले नाहीत, त्यांनी कुणा कोणासमोर लोटांगण घातलं नाही. पण आज हे जे आपल्या बरोबर होते, आपल्या पक्षात असताना स्वाभिमानाने तिथं जगायचे, तिथं पत्रकार परिषद असताना सुद्धा पत्रकार परिषद करत असताना माईक ज्यांच्या हातात होतं, आज भाजप बरोबर गेल्यानंतर लोटांगण घालतायत दिल्ली समोर. अहो आम्ही लहानपणीपासून शिकलोय की दिल्ली समोर झुकायचं नाही, आणि आज तुम्ही लोटांगण घालताय स्वहितासाठी. तुम्ही पत्रकार परिषद जेव्हा घेता, अजितदादांकडे साधं माईक सुद्धा येत नाही, मग हे काय? त्यामुळे आज इथं मी आपल्या सर्वांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. ते तुम्हाला धमकावतील, तुम्हाला भीती घालतील, तुम्हाला सांगतील तुम्हाला बँकेच्या माध्यमातून लोन मिळणार नाही, हे करू ते करू, अजिबात काळजी करू नका. एक तर लोकसभा झाल्यानंतर काय, कुठलं इलेक्शन आहे, कोणी धमकवेल का तुम्हाला? जर चुकून धमकवलं लोकसभेला तर काय करणार विधानसभेला? काय करणार? करेक्ट कार्यक्रम करू शकता ना तुम्ही? त्यामुळे मी विनंती करतो धमकवणाऱ्या लोकांना, बाबा पवार साहेबांची सभा ही तुमच्याकडे झाली होती शेवटची, त्यामुळे वीस तीस हजार मतदान हे हल्लं असावं. त्यात आपण आता आमदार झालेलो आहोत, आपण लोकप्रतिनिधी आलो, त्या निष्ठेचं काहीतरी तुम्ही ठेवा, पवार साहेबांचं काहीतरी ठेवा. उगाच तुम्ही धमकावून चालणार नाही. तर ही गोष्ट मला इथं असणाऱ्या कार्यकर्त्याला विनंती करायची, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा, अजिबात काळजी करू नका. आणि दोन हजार चोवीस ला जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी येणार असेल, आणि जी येणार आहे, मी शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेघ सांगतो, महाविकास आघाडी ही आपली येणार आहे. तेव्हा मग सत्तेत कोण राहणार आहे? म्हणजे तुम्ही वागता तसं आम्ही वागायचं का?